नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. भावी शिक्षक अभियोग्यता धारकांसाठी आनंदाची बातमी आहे, गुड न्यूज आहे. शिफारस पात्र उमेदवारांची यादी जाहीर होणार. पुढारी वृत्तसेवा. राज्याच्या शालेय शिक्षण विभागातर्फे पवित्र पोर्टलच्या माध्यमातून राबविल्या जात असलेल्या शिक्षक भरती प्रक्रियेच्या संगणकीय प्रणालीच्या परीक्षणाची कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर नियुक्तीसाठी शिफारसपात्र उमेदवारांची सर्वसाधारण गुणवत्ता यादी जाहीर करण्यात येणार आहे, असे शिक्षण विभागातर्फे स्पष्ट करण्यात आले आहे. शिक्षक भरती शिक्षण विभागाचे स्पष्टीकरण. यावर शिक्षण विभागाचे स्पष्टीकरण आहे. शिक्षण विभागातर्फे प्रसिद्ध करण्यात आलेल्या प्रसिद्धीपत्रकानुसार उमेदवारांच्या अध्यापनाच्या विषयांचे गट, माध्यम, अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022मध्ये प्राप्त केलेले गुण, उमेदवारांनी लॉक केलेले प्राधान्यक्रम व त्या त्या व्यवस्थापनाकडे उपलब्ध असलेले आरक्षण, विषय इत्यादी बाबींचे संगणकीय प्रणालीतून परीक्षण करण्याची कार्यवाही सुरू आहे. ही प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर नियुक्तीसाठी शिफारसपात्र उमेदवारांची गुणवत्ता यादी जाहीर केली जाईल. शिक्षक पदभरती ही शासनाच्या प्रचलित तरतुदीनुसार केली जात आहे. या भरतीसाठी पात्र उमेदवारांकडून 14 फेब्रुवारीपर्यंत प्राधान्यक्रम लॉक करून घेण्यात आले आहेत. या उमेदवारांची गुणवत्ता यादी तयार केली जाणार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.